बारामतीच्या शांत सकाळी एकाएकी हलकल्लोळ निर्माण करणारी घटना समोर आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरापासून काहीच अंतरावर फुटपाथवर लिंबू, नारळ, फुलं, धागे आढळून आले. लोक चालता चालता थांबले, नजर नीट लावून पाहिलं आणि एकच पुटपुट सुरू झाली. हे काय जादूटोणा, संकेत की कुणाची धमकी? बारामतीसारख्या राजकीयदृष्ट्या जाज्वल्य शहरात अजितदादांच्या घराबाहेर अशी सामग्री आढळणं ही काही छोटी घटना नव्हती. पहाटे फिरायला गेलेल्या नागरिकांनी हे पाहताच एकच खळबळ उडाली आहे. काहींनी लगेच हात लावून बाजूला काढलं, पण प्रश्न मात्र जागेवरच राहिला. ही कोणाची खूण? हा कोणाचा संदेश? कोणत्या हेतूने हे ठेवलं गेलं होतं सगळं? त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आणि आता राज्याच्या कानाकोपऱ्यात चर्चांना उधाण आलंय. राजकीय वैमनस्य, अंधश्रद्धा की दिष्ट टाकण्याचा प्रयत्न, नेमकं काय, अशा शक्यतांचा पाऊस सुरू झालाय. उपमुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत असा प्रकार पोहोचणं हेच धक्कादायक आहे. त्यामुळं सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, राजकीय परिसरात संशयाची चक्र वेगाने फिरू लागली. आता लोक मागणी करतायत की सीसीटीव्ही फुटेज तपासा आणि नेमकं हे कोणी केलं ते शोधा. नेमकं काय घडतंय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. बारामतीमध्ये आज सकाळी दिसलेलं दृश्य नेहमीच नव्हतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग सोसायटीतील निवासस्थानापासून काही अंतरावर फुटपाथवर ठेवलेले लिंबू, नारळ आणि काही धार्मिक तांत्रिक सामग्री यामुळं परिसरात एकच चर्चा रंगलेली आहे. हा प्रकार साधा भोळा नसल्याचं अनेकांना वाटतंय आणि त्यामुळंच शहरभर हा विषय तुफान गाजतोय. सकाळी नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या काही नागरिकांना ही सामग्री सर्वप्रथम दिसून आली. पहिल्यांदा लोकांना वाटलं की कुणीतरी पूजा करून पदार्थ टाकून दिले असतील, पण नजर जाताच स्पष्ट जाणवलं की ही सामग्री साधी नाही. नारळ फोडलेला होता, लिंबू व्यवस्थित ठेवलेले होते, तसेच काही फुलं आणि धाग्यांचे देखील अवशेष त्या ठिकाणी लगेचच दिसून आले. त्यामुळे काही नागरिकांनी हा प्रकार बाजूला काढून टाकला, पण त्याचवेळी चर्चांना पूर आला. अजित पवार यांच्या निवासस्थानाजवळील हा रस्ता बारामतीतील मुख्य रस्त्यांपैकी एक मानला जातो. दिवसभर मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ या रस्त्यावर असते. अशा ठिकाणी तेही उपमुख्यमंत्र्यांच्या घरापासून काही अंतरावर जादूटोण्यासारखी सामग्री ठेवली जाणं ही गोष्ट छोटी नव्हती. त्यामुळंच हा प्रकार समोर येताच नागरिकांमध्ये विविध तर्क वितर्कांना उधाण आलंय. काही जणांना वाटतं की हा प्रकार अंधश्रद्धेमुळं किंवा दिष्ट टाकण्यासाठी कुणीतरी ठेवला असावा. आजही काही लोक अशा पद्धतीचा आधार घेतात, पण यामुळं मोठा प्रश्न उभा राहतोय. अशा प्रकारची कृती उपमुख्यमंत्र्यांच्या घराजवळ करून घेणं इतक्या सुरक्षित परिसरात कोण करू शकतं, असा प्रश्न आता निर्माण होतोय. त्यामुळं स्थानिकांमध्ये अशीही चर्चा आहे की हा कुणाचा राजकीय संदेश असू शकतो का?
महाराष्ट्राची राजकीय हवा सध्या तापलेली असताना कोणीतरी हेतुपुरस्सर वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत आहे का? लोकांच्या म्हणण्यानुसार की जर हे फक्त अंधश्रद्धा किंवा साधी पूजा असती तर एवढ्या संवेदनशील ठिकाणी सामग्री ठेवण्याची गरज भासली नसती. पोलिसांकडे मात्र सध्या या प्रकरणाची कुठलीही नोंद नाही. नागरिकांनी हे दिसताच क्षणी सामग्री बाजूला काढल्यानं प्रत्यक्ष पुरावा राहिलेला नाही. पण नागरिकांनी एकच मागणी केलेली आहे, या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासावं, कोण कोणत्या वेळी त्या भागात आले हे शोधून हा प्रकार नेमका कोणाचा आणि कशासाठी केला गेला हे स्पष्ट करावं. ज्या संवेदनशीलतेनं संपूर्ण राज्यभर अजित पवारांचं घर आणि कार्यालय पाहिली जातात त्या तुलनेत हा प्रकार अत्यंत गंभीर मानला जातोय. एका उपमुख्यमंत्र्याच्या घराजवळ अशी सामग्री ठेवली जाणं सुरक्षा व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं करतात. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या परिसरात नियमित गस्त असते, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पोलिसांची हजेरी असते, मग इतक्या जवळ अशा गोष्टी कोण ठेवून गेलं असणार? काही नागरिक तर म्हणतायत की हे कोणी सामान्य माणसानं केलेलं नसावं, कारण बारामतीत अजित पवारांचं नाव येताच दोन्ही बाजूंनी भावनिक लाट तयार होते. समर्थकही प्रखर, विरोधकही तितकेच आक्रमक. त्यामुळं राजकीय हेतू नाकारता येत नसल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. अनेकांनी असं सांगितलं की हे फक्त कोणाची टाकाऊ सामग्री असू शकते, पूजा करून कोणीतरी कचरा बाजूला टाकला असण्याची शक्यता आहे. पण सामग्रीची मांडणी, जागेचं महत्त्व आणि ठेवलेली वेळ यामुळं लोक या शक्यतेला फारसं मानत नाहीयेत. शहरातल्या सोशल मीडियावर देखील हा विषय प्रचंड व्हायरल झालेला आहे. फोटो पसरले, मेसेज फिरू लागले आणि लोक आपापले निष्कर्ष काढू लागलेत. काहींनी तर तांत्रिक जादूटोण्याच्या कथा सांगायला सुरुवात केली. दिष्ट टाकलीये, राजकीय संकेत आहेत, ही एखादी धमकी असू शकते, अशा इंजिनियर्ड अफवा उडू लागल्यात. परिस्थिती गंभीर दिसत असली तरी प्रत्यक्षात अजून काहीही स्पष्ट नाही. हा प्रकार कोणीतरी जाणून बुजून केलाय का, की हा फक्त एक योगायोग होता? पोलिसांनी अद्याप प्रतिसाद दिलेला नसला तरी नागरिक सीसीटीव्ही तपासण्याची मागणी करत असल्यानं तपास होण्याची शक्यता आहे. एकूणच साधा दिसणारा लिंबू नारळ प्रकरण आता बारामतीत राजकीय भावनिक वादळाचं केंद्र बनलंय. उपमुख्यमंत्र्यांच्या घराजवळ अशी सामग्री आढळणं ही स्वतःमध्येच मोठी गोष्ट असल्याने हा विषय पुढील काही दिवस अजून रंगेल का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.